कढीपत्ता तर काय मला खायला भेटला नाही बघा, त्यामुळे चॉकलेट खाल्लो मी. कढीपत्ता नावाचं एक पिक्चरचं टीजर रिलीज झालं बघा. काय चालू काय माहिती मराठी इंडस्ट्रीमध्ये. वडापाव, कढीपत्ता, गुलाबजामुन, आता काय पाणीपुरी बी नाव पिक्चर आला बघा. म्हणजे काय काय हे पिक्चर काढायलेत का पिक्चरच्या नावावरती खाण्याच्या पदार्थाचे नाव ठेवलेले आहेत काय माहिती. भूषण प्रधान आणि निधी कुमार या दोघांचा पिक्चर येते बघा. आणि मूवी जो आहे ठीकठाक वाटत आहे, लव्ह स्टोरी आहे, हलकी फुलकी कॉमेडीही दिसत आहे. पण आता महत्त्वाचं म्हणजे सगळं ठीकठाक दिसत आहे, पण वर्क कराल का हे महत्त्वाचं आहे बघा. त्यांचं प्रेझेंटेशन मला टीजरमधून तरी ठीकठाक वाटलं. आणि बघा, चांगली स्टोरी जरी असली, त्यांनी प्रेझेंट जर चांगल्या प्रकारे केली तर प्रेक्षक बघतीलही. आणि ते जर रुटीन कथा असली ना तर काय हाल होते ते मागील सहा महिन्यामध्ये मराठी पिक्चरचे बघितलेतच. चांगले पिक्चर येऊनही चालले नाही. मग हा पिक्चर चालतो का नाही देव जाणे. ओव्हरऑल कढीपत्ताचं टीजर ॲव्हरेज आहे मी असं म्हणेल. I am not so much quite interested असं म्हणेल मी. मला काय खूप भारी एक वेगळं काही वाटलं असं नाही. निधी कुमारबद्दल जर बोलायला गेलं तर तिचा राजा साहब हे पिक्चर यायला आहे, मोठी अभिनेत्री म्हणावं लागेल. मराठी पिक्चरमध्ये बरंच काम केलं तिनं. तुम्हाला टीजर कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. धन्यवाद.